करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेला आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, लोकांचं चांगलं करण्याच्या दृष्टीने आपणच अडचणीत सापडले जाऊ. म्हणजेच काय, ज्याप्रमाणे तुम्ही जर तुमच्या जवळच्या गोष्टीबद्दल समाधानी नसाल तर भविष्यात मिळणाऱ्या गोष्टींबद्दल देखील तुम्ही समाधानी नसाल. आता आपल्याजवळ जी काही वस्तू आहे ती वस्तू जर आपल्याला दुसऱ्यांना द्यायची तर आपल्या हातून सुटेल का हो? आपल्याकडे आहे म्हणून आपण समाधानी आहोत, परंतु दुसऱ्यांना गरज आहे, ज्यावेळी ते लोक आपल्याकडे येतील तेव्हा आपल्या हातून ती सुटेल का हो? मग लोकांचं चांगलं करण्याच्या दृष्टीने आपण अडचणीत केव्हा सापडतो? जेव्हा आपली हातातून वस्तू सुटत नाही तेव्हा. म्हणजेच काय, जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा जर लोकांनी दिली नाही तर आपण डाव ठेवतो. मग तसंच भाग दिला, एकमेकांच्या सुखासाठी घेतलेली माघार म्हणजे हार नसते. आता एकमेकांना मदत केली पाहिजे ना. जर समोरची व्यक्ती अडचणीत आहे तर आपण सुद्धा त्यांना मदत केली पाहिजे. आपल्यावर जेव्हा संकट किंवा प्रसंग ओढावला तर समोरच्या व्यक्तीने आपल्याला मदत केली पाहिजे. पण आपण काय म्हणतो, जर आपण समोरच्या व्यक्तींची मदत घेतली तर आपण हरले जाऊ, कारण समोरच्या व्यक्तींचा उदो उदो होईल. कारण का, समोरची व्यक्ती म्हणेल की मी आलो म्हणून तुझं संपूर्णपणे संकट प्रसंग दूर गेला. मग त्या व्यक्तीवर जेव्हा प्रसंग येतो तेव्हा आपण जर त्यांच्या संकटावर किंवा प्रसंगावर मदत करायला गेलो, मग शेवटी आपण सुद्धा बघा कधी क्रेडिट घ्यायचं नाही.
आपल्याला कळलं पाहिजे की एकमेकांना सहाय्य करू, मदत आपण स्वतःहून केली गेली पाहिजे. ज्यावेळी बघा चंद्र आकाशात पाहायला मिळतो, सूर्यनारायणाचं दर्शनसुद्धा आपल्याला प्राप्त होतं. परंतु काही काही लोकांना आहे ना, चंद्र तर दिसत असतो, परंतु गरज पूर्ण झाली ना, मग त्याच चंद्रावर त्यांना डाग दिसायला सुरुवात होते. मग तसंच आहे, आपण आपला मीपणा आणि आपला स्वार्थीपणा आपण आणत असतो. आता घरामध्ये बसून बसून कंटाळा येतो. शहरामधले लोक गावाला जायला तयार होतात, कारण का? कंटाळा आलेला आहे. आता गावाला जाऊन येणं, आता एखादा आजार आहे, एखादा रोग आहे, बघा प्रत्यक्षपणे त्रासाने आपलं शरीर अस्ताव्यस्त आहे, कमजोर झालेलं आहे, आपल्याला कुठल्या गोष्टीत मन लागत नाही. मग त्यावेळी आपल्या घरातील लोकांनी कोणी प्लॅन केला की आज आपण गावावरून येऊया. मग आपण प्लॅन केला की बघा आपला कंटाळा पण दूर होऊन जातो आणि आपली मनस्थितीसुद्धा सुधारते. हे एक औषध आहे. आपल्याला कुठे जायचं म्हटलं की आपला दूर आजार निघून, बघा आजार पण दूर निघून जातो की नाही, फ्रेश वाटतो. कारण का? ते सुद्धा एक औषधापेक्षा रामबाण उपाय आहे. म्हणून विचार करा. आपण विचार करतो की पैसा दिसला की लोक शब्दात सुद्धा बदल करतात. म्हणून आपण आपलं बोलणं कधीही कोणाजवळ व्यक्त करायचं, कधी कोणाजवळ व्यक्त नाही करायचं, हे सुद्धा माहीत पडलं पाहिजे. आता ज्याच्याजवळ पैसा आहे त्याचे शब्द सकाळी वेगळे असतात, दुपारी वेगळे असतात. आपण विचार करतो, अरे ही तर व्यक्ती सकाळी जे काही बोललं होतं ते आता त्यांनी पलट मारली, म्हणजेच काय? मग कोणाला बोललं गेलं पाहिजे? विचार करा. ज्याप्रमाणे विश्वास लोकांवर ठेवण्यापेक्षा आपण ठेवला पाहिजे. कोणाजवळ आपलं बोलणं व्यक्त करायचं. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र हे सामान्यापेक्षा परिस्थिती बदलवणारी मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. आता बदलणारे मित्र असतात आणि बदलवणारे मित्रसुद्धा असतात, परंतु परिस्थितीप्रमाणे. आपल्याला मदत करणारे मित्र कोण? जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे आपल्याला मित्र पाहायला मिळतात. परंतु एखादं संकट ज्यावेळी ओढवतं ना, त्यावेळी मित्र आपल्याला पाहून दूर निघून जातो. कारण का? आपल्या मित्रावर संकट ओढवलेलं आहे. मग त्यावेळी बघा, आपण पाहतो की आपल्याला पाहून निघून गेलेला आहे, परंतु परिस्थितीप्रमाणे तो धावून आलेला नाही आहे. लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करू नका. कारण आता विचार करा, लोक आहेत ती ज्याप्रमाणे चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईटसुद्धा, तसंच लोक नावंसुद्धा ठेवणारी आहेत. एखाद्या कार्यक्रम प्रसंगी जर आपल्याला बघा हळद असेल, समारंभ, साखरपुडा असेल, लग्न असेल, त्यावेळी लोक आमंत्रण न देता येतात. परंतु एखाद्याचं बघा दशक्रिया विधी असेल, तेरावा असेल, तर तिथे लोक नावं ठेवतात, कारणं शोधतात. कारण का? ऊन जास्त होतं, मला यायला वेळ मिळाला नाही, काम होतं, म्हणजे अशा अनेक प्रकारची कारणं शोधत बसतात. कारण लोक हसवणारीसुद्धा असतात आणि रडवणारीसुद्धा असतात. संकटाच्या वेळी आपल्या सोबतीला कोण येतं हे फक्त आपण पाहायचं असतं. कारण आपल्या डोळ्यातून निघालेले अश्रू कधीही खोटं नसतात. कारण जेव्हा आपल्या जवळचं कोणी समजून घेत नसतं ना, तेव्हाच ते बाहेर येत असतात. आपल्या मनाप्रमाणे बघा, जर एखादी गोष्ट घडली तर आनंदाश्रू होतं, डोळ्यातून पाणी येतं ते सुद्धा आनंदाचं. परंतु आपल्या मनाविरुद्ध जर एखादी गोष्ट जर घडली ना, तर डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही, ते म्हणजे दुःखाश्रू. आयुष्यात पैसा नाही मिळवला तरी चालेल, पण एक तरी असा व्यक्ती कमवा ज्याला आपल्या मनातलं सगळं दुःख सांगता येईल.
आपण आपल्या मनामध्ये सर्व गोष्टी ठेवून देतो, साठवून ठेवतो, परंतु ते कोणाबरोबर तरी शेअर करायला हवं, सांगायला हवं, तेव्हाच आपलं मन मोकळं होईल ना. कोणाला सांगावं? आपले असे मित्र असतात की त्यांना सांगायला गेलो की आपलीच टिंगल उडवतात, मस्करी करतात, हसण्यावरी घेऊन जातात. मग असं वाटतं, अरे या व्यक्तीला न सांगलेलंच बरं, बरोबर की नाही? म्हणून शांत डोक्याने विचार करायला हवा. मनातलं सांगायला मनाचीच माणसं लागतात, कारण त्यांचं मन पाहून, त्यांचा स्वभाव, आपल्या मनातल्या गोष्टी त्यांच्याजवळ शेअर करायला हवा. नुसतंच नाही, जर सांगायला आपण गेलो तर आपल्याला हसण्या पलीकडे त्यांचा स्वभाव असतो. ज्यावेळी आपली संगत अशा मित्रांशी ठेवली पाहिजे जे तोंडावर आपली गंमत करतील पण पाठीमागे मात्र आपली किंमत ठेवतील. बघा, आपली स्तुती करणारे सुद्धा आहेत आणि निंदा करणारे सुद्धा आहेत, परंतु तोंडावर आपली गंमत करतील, काय असेल ते खरं सत्य मानतील आणि खरं सत्यच बोलतील, परंतु पाठीमागे आपली किंमत ठेवतील. परंतु आता लोक आपल्याला अशी पाहायला मिळतात की तोंडावर गोड बोलतात आणि पाठीमागून वाईट बोलत असतात. अशा आपल्या लोकांशी संबंध न ठेवलेलेच बरे, बरोबर की नाही? ही सुद्धा एक संगत आहे, उत्तम प्रकारे आपल्याला ठेवता आली पाहिजे. आयुष्यात अशीही माणसं भेटतात ज्यांच्यावर फक्त प्रेम करता येतं, मिळवता नाही येत, कारण ते दुसऱ्यांच्या नशिबात असतं. मग आपण विचार करायचा की आपल्या बघा, आपल्यालासुद्धा अशी माणसं पाहायला मिळतात की ही व्यक्ती देवासारखी आहे, असा माणूस होणे नाही. आपण बोलतो की नाही, कारण त्यांचा स्वभाव आपल्याला उत्तम असा वाटतो, त्यांची बोलण्याची सवय, त्यांचा प्रामाणिकपणा, नम्रपणा आपल्याला जाणवत असतो. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख असावी. आता वेळ सकाळची असो किंवा संध्याकाळची असो किंवा रात्रीची असो, शब्दाला जागता आलं पाहिजे.
आपण काय म्हणू, अरे आता रात्र झाली, आता हे काम माझ्याच्याने होणार नाही, आपण उद्या पहाटे करू. म्हणजे काय, आपण शब्दाला जागलो का? नाही. जरी रात्र वैराची असली परंतु दिलेलं काम आपल्याला पूर्णपणे आपल्याला करता आलं पाहिजे. रात्रीचा दिवस करणारे सुद्धा लोक आहेत, परंतु निश्चयावर ठाम असलं पाहिजे. ते काम आपल्याला दिलेलं आहे, ते काम आपल्याला आजच्या आजच पूर्ण करता आलं पाहिजे. काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. म्हणून वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जगणं आणि शेवटपर्यंत साथ देणं. आता शेवटपर्यंत साथ कोणाची द्यावी, शेवटपर्यंत साथ कोणाची असावी, ते म्हणजे आपल्या परमेश्वराची. व्यर्थ करू नये नराची, हीच आपली ओळख आहे. कारण ज्याने आपल्याला प्रत्यक्षात घडवलेलं आहे ना, त्याची साथ, त्याची शिकवण, त्याचे संस्कार, त्याचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये असलं पाहिजे. कुठलाही प्रसंग असो किंवा कुठलाही संकट असो, त्या संकटावर मात करणारा प्रत्यक्षात परमेश्वर आहे. म्हणून वेळ कोणतीही असो, आपल्याला नामस्मरण करताच यायला हवं. जर आपल्या मुखामध्ये नामस्मरण असेल तर नक्कीच बघा, कुठलाही संकट प्रसंग असला आपण कुठल्याही अडचणीत सापडणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.